आज गुरुदेवाच्या पवित्राच्या पणामध्ये या कर्पमंगाळ तालुक्याच्या आजूबाजूच्या गावामधून तालुक्यामधून गरोबा भक्त इथं झाड पिढीला आलेले आहेत दसऱ्याच्या निमित्तानं देवाची सेवा करण्यासाठी दर्शन घेण्यासाठी इथं जी मंडळी आलेल्या आहेत आणि एवढं पवित्र असं कार्य या माझ्या आरेवाडी भूमीमध्ये आहे आताच मला डोळेकर सरांनी सांगितलं की आपल्या मंदिरातली जी छोट आहे जो दीप आहे तो गेली हजारो वर्ष मी शंभर वर्ष बोलत नाही दोनशे वर्ष बोलत नाही तर हजारो वर्ष माझ्या गुरबाच्या मनामध्ये जो दीप केवत आहे तो या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये गावगाऱ्यामध्ये कष्ट करणारी माणसं शेतकरी माणसं मेडपाळ माणसं पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन आपलं नशी बोलायला जाणारी माणसं सुद्धा या दोघाच्या मनामध्ये येतात आणि आपल्या दैवताला दरवर्षी लाखोची जत्रा भरते आपल्या आरेवडीमध्ये आणि ही लाखोची जत्रा भरत असताना या महाराष्ट्रामध्ये आम्ही किती संख्येला राहतो आमची संस्कृती काय या महाराष्ट्राची का या या जला जला संस्कृती टाकवायची आली सव्वीस जानेवारीला माझ्या आरेवाडीच्या गजनृत्याच म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती टाकवायची वेळ आली त्यावेळी माझ्या आरेवाडीचं गजनृत्य दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या प्रांगणामध्ये गेलं माझ्या संतोष गरीबाच्या पांढरी पांढरीच कधी या दिल्लीचा लाल किल्ला समोर महाराष्ट्र म्हणजे रांगड्या माणसांचा महाराष्ट्र आणि त्या रांगड्या माणसांच्या महाराष्ट्रामध्ये माझी आरेवाडी म्हणतो त्या आरेवाडीमध्ये कधी काही तालीम सुधारणते आरेवाडीचे पैलवान म्हणले की आजूबाजूच्या गावामध्ये कुस्त्याच्या थळामध्ये आरेली कोकून कुस्ती करणारे पैलवान म्हणजे आरेवाडीचे पलवान बरोबर आहे का आरेवाडी खरोखर आरेवाडी हे आपलं उच्च स्थळ आहे आज महाराष्ट्रामध्ये अनेक दसरा मेळावे होतात धर्मांगडावरती दसरा मेळावा होतो नागपूरला मेळाव्या होतो मुंबईमध्ये मेळावे होतात आता मग नारायणगणावर मेळावे होते तर माझ्या आरेवाडीमध्ये येत्या दहा तारखेला दसरा मेळावा होतोय उपस्थित राहायचंय खरोखर मी तुमचा कार्यकर्ता कधी काही या आरेवाडीच्या पनामध्ये आरेवाडीच्या शिमेवर न हा लक्ष्मण हाके आज महाराष्ट्रामध्ये बहुजनांचे नेतृत्व करण्याच्या संदेश मी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही तालुक्यात गेलो कुठल्याही जिल्ह्यात गेलो तर माझ्या गावाकडे आम्ही या आरेवाडीच्या दोनदाचं दर्शन घ्यायला निश्चित इथे येतो सगळ्यांना आज आता तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून मला कनेक्ट आहात मी आज नांदेडला जातो माझ्या माझी देंगलोरला सभा आहे परवा नगर सभा आहे पुन्हा आईशाला सभा आहे मी काय सांगतोय कारण आपल्या कृत्यमंत्र्यांमध्ये आपल्या जत मध्ये आपल्या सांगल्यामध्ये आपल्या मार्शिरामध्ये आपण नाही होतो तरी आपलीच लोक आहेत नांदेडच्या शेवटच्या पालकांमध्ये गेलो एक लाख वर लोक काय धुळेकर बांगोळे हाके बांदरे शेंडगे ही चांगला तरी ही चांड नावाची माणसं मला अभिमानानं सांगावं की ज्या आपल्या समाजाकडे बघितलं गेलं की ज्याची आणव खताळ आहेत हाके आहेत शेंडगे धुळेकर आहेत त्या माणसांना आपल्या विजय आरक्षण देण्याचं भाग्य मला मला तुम्हाला या आज आरेवाडीच्या या मनामध्ये पवित्र ठिकाणी आपल्या उच्च स्थळावरती आणि वर्षभर काम करायचं म्हणलं महिनाभर काम करायचं म्हणलं आठवड्यावर काम करायचं म्हणलं तर या आजूबाजूच्या पश्चोषी मधली माणसं इथे येतात आणि माझ्या घड्यावरचा देव आता हातामध्ये दे तलवार असणारा देव मरभुंगी गाजवणारा देव तुमचा वारसा तुमचा तुम इतिहास हा जीवन आहे महाराष्ट्र म्हणजे की अलीकडचा इतिहास तुम्हाला वाचायला मिळतो या महाराष्ट्राच्या गावगाड्याचा इतिहास हा तुमच्या आमच्या देव बनलेला आहे शिंगणापूरचा महादेव असो की सोलापूरचा सिद्धरामेश्वर असो असो माझ्या असो असो सगळी दैवत तुमच्या आमच्या धनगर समाजाच्या भक्तांनी सिद्ध पुरुषांनी स्थापन केलेत पुढे आम्ही शिंभू म्हणतो शिवने म्हणत असताना समर्थ रामदासांच्या दासबोधामध्ये सुद्धा सोडपीचा मानदेश आला मी भी विचारानं बोलतोय अभ्यासानं बोलतोय काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाही तर त्या दासबोधामध्ये सुद्धा उल्लेख आहे सायामाया नावाच्या दोन भक्तांचा उल्लेख आहे तोच सायामाया म्हणजेच माझा शिवने मी विचारानं बोलतोय माणसांना आपल्या तरुणांना कळलं पाहिजे हा महाराष्ट्र म्हणजे तुमचा आमचा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र म्हणजे अकरा बघ जमिनीचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आलेले आहात हे बहुजनांचे ऊर्जा स्त्र आहे आणि तुम्हाला आम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये मोठ्या ताकदीनं तुमचा आमचा इतिहास ज्या पद्धतीचा आहे त्या पद्धतीनं तुम्हाला आम्हाला बघावं लागणार आहे गावण्यामध्ये अकरा बगर जमतीच्या लोकांना हातात हात घालावा लागणार आहे सगळ्या माणसांना आपल्या काही गोष्टी समजावून सांगावं लागणार आहे गावांमधला माळी साडी कोळी हातगर धनगर संदर बंजारी धनारी नाभिक सुतार लोहार कुमार तुमच्या आमच्या सगळ्यांच्या कपाळावरती कपाळ म्हणून बंदाला असतो तुम्ही आम्ही काय म्हणतो चांगलं चांगल्या अर्थ माझ्या समोर आलेल्या माणसाचं चांगलं बनत आलं पाहिजे काय म्हणतो तुम्ही आम्ही

माझ्या गिरोबाच्या मनामध्ये लग्न ठरायचं लग्न होत दुसऱ्या वर्षी लग्न व्हायचं तरुण मुलगा लग्नाला आलेला मुलगा त्याच्या हातामध्ये भंडाऱ्याची वाटी भरलेल्या खोबऱ्याची वाटी दिली जायची मग ते तरुण आपला काका मामा मावशी आपल्या बहीण भाऊ मेंद्राचे कळप होते त्या मेंढरांच्या कळपाच्या त्या मेंढक्याच्या हातात ते भेंडाऱ्याची वाटी द्यायचं आणि प्रत्येकाच्या मेंढराच्या कळपातलं एक लाग ते तरुण बोरग घ्यायचं आणि मग दहा बारा पंधरा आठभर हो मेंद्र झाली की त्या बोराचा मेंढराचा कळप उभारायचा आता गोष्ट एवढ्यावर समजली तोप उभारन कळप फुरवायचं वयात आलेलं बोर्ग मिसृत फुटलेलं बोर्ग नाही समजे त्या गरीबाचा वेळ मानवावर जायचा आणि सोनं घेऊन यायचं ओढून मान्य घेऊन यायचं ओझन कपडा लप्पा घेऊन यायचं ओढ मामा खेळीच खेळीचं कुठ घेऊन यायच ओढ आपलं घातली जायची आणि त्या गरीबाचा वेळ मानवावर जायचा

म्हणलं तर पहिल्यांदा आपल्या ज्वारीच एक गणेश घेऊन येतो आणि माझ्या गैरबाच्या दाभाऱ्यामध्ये आणून तो गणेश बांधतोड बांधतात लहान मध्ये एखादा आणून जोडाला घालतो नाही घातो बरोबर जर माझ्या देवाचं जर तेल लागलं तर तेवढ्या कालावधीमध्ये गावातली माणसं आजूबाजूची माणसं तर पत्नीची माणसं आमच्या हिशोब सुरुवात करत नाही माझ्या आरेबाईच्या पणामध्ये जर्मनीचा संशोध घेता आला आणि तुमच्यावर का सांगतोय तुम्हाला एकमेकांचं हीच सांगणारी माणसं आहोत एकमेकाच्या हातात हात घालून पुढे चालणारी माणसं आहोत दरबारामध्ये खूप काही युवंत येत तुम्ही सगळी बोली पाहली माणसं धर्म आपली राष्ट्र आपल्याला

तासभर थांबायचो नाही मलाही काही सगळ्या लोकांनी माझा विशेष करून या देवर्थांचा प्रश्न माझा सत्कार केला आणि याच्याही सांगतो तुम्हाला मुंबईमध्ये गेलेली माणसं बघा मी जायला गेलेली माणसं शहरामध्ये गेलेली माणसं मुंबईला गेले अरे मुंबई मध्ये मुंबईमध्ये माझ्याचं मंदिर आहे मुंबई मध्ये विरोबाचं मंदिर आहे मुंबई मध्ये संत एखाद्या आजूबाजूच्या एखाद्या हॉटेलमध्ये जर झालेलो असतो आजूबाजूला चेंदूरला गाडील्याला शिवाजीनगर गोवंडी मिळतात आपल्या गावाकडे आहोत म्हणजे आपली संस्कृती टिकवण्याचं काम तुम्ही आज, गी आज गी या तुम्ही करत आहात या विरोधाच्या मनामध्ये तुम्हाला सगळ्या लोकांना हार्केटच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं मनोबल व्यक्त करतो आणि विरोधामध्ये

खूप शांत ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो विशेष करून या आरेवाडीच्या सर्व विरोधा बघताच आभार व्यक्त करतो आणि आधुनिक कालावधीमध्ये ज्या पद्धतीने पटन करून यात्रा पटलावरती विशेष करून तुमची जबाबदारी आजकालच्या डिजिटल जमान्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्राचा काना पोहोचली पाहिजे त्यासाठी तुम्ही सुद्धा अशा लोकांना सपोर्ट केला पाहिजे ही आमची संस्कृती आहे हा आमचा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र कोणाच्या पापाची नाही

शिक्षण हे राखणी झालं आणि ज्यांनी घेतले तो गरजिंच्या आदरणीय सरांकडे बघितल्यानंतर सरांच्या वाणी पण आपण बघितलंय सर तुम्ही अंबरनाथ केलं तिथं एवढं तुम्ही केलं की बसलेला उठलेला बोलायला लागलाय आणि अंगात एक नवचैतन्य त्यांच्या संचार नये आदरणीय सर तुम्ही संस्कृतीला तुम आपली टिकली पाहिजे जगली पाहिजे वाढवली पाहिजे आणि त्याच्या आपण बंद पाहिजे हे अतिशय सांगितलं आणि नक्कीच इथं तुम्हाला कार्याला तुमच्या गेरबर्गांची लढाई लढण्यासाठी असा तुम्हाला दीर्घायुष्य लागेल हीच मी गर्वचरणी प्रार्थना करते आणि तुम्ही सर्वांनी भक्तगणांनी लौलिको धन्यवाद